आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
देवाभाऊ म्हणजे कामधेनू, त्यांना आमच्या मनातील इच्छा माहीत. धनुभाऊंच्या वक्तव्यानंतर फडणवीसांनी डोक्यात टपली मारली. देवाभाऊ म्हणजे कामधेनू आहे, त्यांना आमच्या मनातील इच्छा माहीत आहेत, अशा शब्दात धनंजय मुंडेंनी बीडमधल्या कार्यक्रमात आपल्या भावना मांडल्या. त्यांना आपल्या मनातील इच्छा माहीत असल्यानं जास्त बोलू नको असा निरोप मुख्यमंत्र्यांनी दिल्याची पुष्टीही धनंजय मुंडेंनी जोडली. विशेष म्हणजे धनंजय मुंडेंनी हे वक्तव्य केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या डोक्यात टपली मारली. त्यामुळे मुंडेंच्या या वक्तव्यानंतर चर्चांना उधाण आलंय. परळीतील महापशुधन एक्स्पोच्या निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शनिवारी परळीत आले होते. याच व्यासपीठावर पंकजा मुंडेही उपस्थित होत्या. यावेळी भाषण करताना धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख कामधेनू असा केला. आपल्या भाषणाच्या शेवटी मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांची स्तुती केली. ते म्हणाले की मी त्यांना आधीच कामधेनू म्हटलंय, म्हणजे आमच्या मनातल्या इच्छा तुम्हाला माहीत आहेत, म्हणून जास्त बोलू नको असा त्यांचा निरोप आला. त्यांनी आतापर्यंत आपल्याला जे दिलं त्याबद्दल त्यांचे आभार. आमच्या मनातल्या इच्छा तुम्हाला माहीत आहेत. मुख्यमंत्र्यांसमोर केलेल्या या धनंजय मुंडेंच्या वक्तव्यानंतर आता तर्कवितर्क लावले जात आहेत. इतकंच नाही तर धनंजय मुंडेंचं भाषण संपल्यानंतर बसत असताना देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या डोक्यात टपली मारल्याचं दिसून आलंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. यावेळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला लागला होता. त्यानंतर धनंजय मुंडे हे आता त्यांच्या पुनर्वसांच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी केलेलं हे वक्तव्य अतिशय बोलकं ठरतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडमधील परळीतील महापशुधन एक्स्पोला भेट दिली. त्यावेळी त्यांनी त्र्याऐंशी पूर्णांक आठ सेंटीमीटर या सर्वात लहान उंची उंचीच्या राधा म्हशीची पाहणी केली. राधा म्हशीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे.